तर मन भरून जगा, आयुष्य एकदाच आहे, बार बार भेटत नाही. तर सांगायचं तात्पर्य असं आहे, काल आपण गावाला गेलो होतो आणि कुंकू होतं आणि त्या कुंकासाठी आपण मोटरसायकलवर गेलो, मोठी फजिती झाली. त्याच्यामध्ये अवकाळ आपलीच झाली. मागचा बेशल होता, त्याला काही घेणं देणं नव्हतं आणि कोणाला काही घेणं देणं राहत नाही. म्हणलं चला आता कुंकाचा कार्यक्रम कसा राहतो, <clears throat> म्हणजे कसं आहे, पाहुण्या रावळ्यामध्ये जावं लागतं. साखर आमच्याकडे कुंकू म्हणतात, तुमच्याकडे साखरपुडा. काही ठिकाणी काय म्हणते त्याला, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे त्याला अर्थ दिले जाते. त्याच्यामुळे आपल्याकडे जो अर्थ आहे तो अर्थ तुम्हाला मी आज सांगणार आहे. कुंकाच ठिकाणी बरंच काही चांगलं झालं, जेवण गिवण, पण कुंकू जरा वेळेवर लागलं नाही, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेमच झाला. <coughs> म्हणलं जितक्या फटकन लागायला पाहिजे होतं तितक्या फटकन काही लागलं नाही. त्याच्यामध्ये गाडीचं ऑइल टपकायला लागलं. पहिले सुरुवातीला थोडंसं टपकलं, तर जास्त टपकलं आणि त्याच्यामधलं जे जे बेरिंग आपलं काय म्हणतात ना ते पॅकिंग, ती पॅकिंग असते ती खराब झाली. आणि ती पॅकिंग खराब झाल्यामुळे <clears throat> त्याच्यामधलं बरंच ऑइल टपक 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 टपकत गेलं आणि माझी जी गाडी आहे ती आता सीज झाली, म्हणजे डायरेक्टलीच आता ती जाम झाली. आता म्हणलं करायचं काय, म्हणजे संकट आलं आहे, संकटाला आता सामना तर आपल्यालाच करावा लागणार आहे. मागचा बसेल कधी करूच शकत नाही, जसं अवघडच आहे. म्हणून म्हणलं तुमच्यासाठी शेअर करा बाबा हो, आपले कुंकूला यायला जाताना आपलं सगळ्या गोष्टी चेक करून घ्या, मला प्रॉब्लेम आला तुम्हाला येणार नाही. आता मी मोटरचा कॉक आहे ना तो बंद करून आलो आणि आता पुन्हा दूध घेऊन जायचं आहे. तर चला तुम्हाला आता गाडीचे सगळ्या काही ब्लॉग पाहायला मिळतील. पण कुंकूल जाता असताना मला हा मोठा प्रॉब्लेम झाला साखरपुडाला जात असताना. चांगलं आहे, कुंकू बी मस्त झालं, नवरदेव पण चांगलेला आहे, शेतकरी नाही आहे आणि नवरदेव हा <clears throat> शिक्षक आहे म्हणतात. मुलगी पण 12वी शिकलेली, मुलगा कॉलेजवर आहे. आणि कोणी काही म्हणतं तर कोणी काही म्हणतं, त्याबद्दल आपल्याला काही घेणं देणं नाही, पण चांगलं आहे बुवा. तर त्याला आता नशीब म्हणा का आपल्याकडे जादा कमी पैसा आहे म्हणा, या दोन गोष्टी आहेत त्याबद्दल. चला छोटा ब्लॉग तुमच्यासाठी बनवला, जास्त करून मी आता मिनी ब्लॉग बनवतो कारण वेळ नाही आहे. आणि Sheti Raj हा पण आपल्याला चांगला ब्रँड बनवायचा प्रयत्न आहे. ब्रँड नाही बनला तरी नावाजलेलं तरी.